दोन भावातील भांडण सोडवायला गेलेल्या शेजाऱ्याचा खून. तीन तासात खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी गजाआड. इस्लामपूर पोलिसांची कामगिरी. सचिन सुभाष लोंढे, वय सदतीस, राहणार अण्णाभाऊ साठेनगर, पेठ, तालुका वाळवा असे मृताचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली सविस्तर माहिती अशी, मंगळवार दिनांक एकतीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान दोन सख्ख्या भावांमध्ये किरकोळ कारणावरून भांडण सुरू होते. ते सोडवण्यासाठी शेजारी सचिन लोंढे हा गेला होता. मात्र त्यालाच चाकूने भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना पेठ, तालुका वाळवा येथे घडली असून राजेंद्र सुभाष लोंढे, राहणार साडेनगर, पेठ, तालुका वाळवा यांनी इस्लामपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत संग्राम कमलाकर शिंदे, राहणार खंडोबा मंदिरा पाठीमागे, साठेनगर, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी वरीलप्रमाणे खुनातील आरोपीस ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, इस्लामपूर पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीडवाघ तसेच डीबी पथक इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना खुनातील आरोपी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार बेंगलोर पुणे रोडवरून पुणेच्या दिशेने जात असल्याबाबत गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. तात्काळ त्यास इस्लामपूर कासेगाव पोलीस ठाणे हद्दीवरून आरोपीस ताब्यात घेण्यात आले. त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव संग्राम कमलाकर शिंदे, राहणार साठेनगर, पेठ असे सांगितल्याने त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली. त्याने वरील गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण दीडवाघ हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण इस्लामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली संजय हारुगडे पोलीस निरीक्षक इस्लामपूर, किरण दिडवाघ सहाय्यक पोलीस निरीक्षक Islampur, police constable Amol Sawant, police constable Shashikant Shinde, police constable Vishal Pange, police constable Deepak Gaste, cyber police ठाण्याकडील police constable captain Gundwade, police constable Vivek Salunke यांनी सहभाग घेतला.